nagpur जिल्ह्यातल्या वाकी दरबार इथं गुरुपौर्णिमा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. इथं भाविकांची मोठी गर्दी झाली होती. अवलिया संत ताजुद्दीन बाबा यांना गुरुस्थानी मानणारे अनेक भाविक आहेत. गुरुवारी गुरुपौर्णिमेनिमित्त ताजुद्दीन बाबा यांच्या वाकी दरबार इथं भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी ताजुद्दीन बाबांची मनोभावे आरती करण्यात आली. अनेकांनी त्यांच्या मजारीवर चादर चढवली, तर यानिमित्त सर्व भाविकांना प्रसादाचंही वाटप करण्यात आलं.